नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. रामाचा नाही तो कोणाच्याही कामाचा नाही असा संदेश देत अयोध्येमध्ये राम मंदिराचं निर्माण करून कोट्यावधी भारतीयांच्या अपेक्षा पूर्ण करणाऱ्या नरेंद्र मोदींनाच पुन्हा जनता जनार्दन तिसऱ्यांदा पंतप्रधान करेल का करेल असा विश्वास महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. पारनेर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. या निमित्ताने त्यांनी देशामध्ये पुन्हा एकदा भाजपाची सत्ता येणार आहे, ज्यांनी राम मंदिराचं दिलेलं आश्वासन पूर्ण केलं त्यांनाच सत्तेवर बसण्याचा निर्धार देशातील नागरिकांनी केला असल्याचं त्यांनी सांगितलं.
या फ्लेक्स बोर्डवर आहे. मी तुम्हाला सांगतो, जो रामाचा नाही तो कोणाच्या कामाचा नाही. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली वर्षानुवर्षाची प्रतीक्षा आणि आपला समाज एकाग्रतेच्या दिशेने जात आहे. आणि म्हणून जो राम को लाए हैं, जो राम को लाए हैं, जो राम को लाए हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.